तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण कमी झालेलं आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे सरकारकडून काही संपर्क झालेला आहे का आणि आता तुमची तब्येत कशी आहे सरकारकडून काही झालेलं नाही आवश्यकता नाही त्यांनी संपर्क करावा मराठ्याला फक्त कळू द्यायचं आहे हे कोण कोण आहे म्हणून सरकारला फक्त कळून लय गरजेचं समाजाला मराठ्यांना लय गरजेचं आहे मराठ्यांना कोण आरक्षण मिळून देत नाही देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांना आरक्षण देत नाही का देणार आहे हे कळणं गरजेचं आहे ना ते आले काय नाही आले काय काय फरक नाही पडत आम्हाला कळू द्या समाजाला कळणं लय गरजेचं आहे आपला शत्रू कोण आहे गरिबाच्या मराठ्यांचा मारे पोराचा मारेकरी कोण आहे हे कळणं गरजेचं आहे वात, वात, आ, ते यवत नाही यवत हा भाग त्यांचा आहे आमचा उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे की झारंगी पाटलांच्या मनात काय आहे त्यांची काय गैरसमज आहे ते दूर सुद्धा केले पाहिजे सरकारच्या वतीनं काहीच नाही म्हणत मराठ्यांचे ठरलेल्या मागण्या ते द्या एवढंच म्हणत आहे आमचे बाकी काय द्या आ, जे आपलं देशमुख कुटुंब आहे बीडचं ते सुद्धा उपोषणामध्ये येणार आहे आज इथे भेट देण्यासाठी उपोषणात सुद्धा सहभागी होऊ शकतात अशी चर्चा आहे सहभागी होण्याची आवश्यकता नाही ती ना ना थे। थे, ती आहे समाज आहे लढायला ते खूप दुःखात येतं त्यांनी सहभागी होण्याची आवश्यकता नाही हे सहभागी झालेले उपोषण करते यांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून यांनाच मी विनंती करणार आहे की तुम्ही उपोषण सोडा माझ्या शरीर वयाला गेलं आहे खराब झालं आहे या मराठ्यांच्या पोराचं शरीर उपोषण करून खराब व्हायला नको म्हणून सामूहिक उपोषण पोरं करत आहेत यांनाच मी सोडा म्हणून सांगणार आहे तुमच्या शरीराचं नको अटलं करायला तर शरीराचं झालंय मी आहे लढायला खंबीर मी यांनाच आज विनंती करणार आहे इथं बसलेल्या सगळ्या बांधवांनी उपोषण तुम्ही सोडा नुसते बसून राहायला तिथं तरी चालन फक्त उपोषण सोडा त्यांनी करून दाखवलंय ना उपोषणाला बसा म्हणलं तर समाजाने बसून दाखवलंय फक्तीने म्हणून आता माझ्या शेर्याच वाटलूळ झालं त्यांच्यानं त्यांनाही सोडायचं मी विनंती करणार आहे पंकजा मुंडे यांनी सुद्धा असं वक्तव्य केलेलं आहे की मनोज पाटील जर यांनी परवानगी दिली तर मध्यस्थी करून काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल जरंगे पाटलांना भेटण्याचा प्रयत्न करेल आमचे कोणालाच ना ना नसते ना आमचे कोणालाच नाही कारण आम्ही खुनशी नाही आहेत जातीवादी पण नाही आमचे कोणालाच ना नाही कोणाचीच कोणालाच

आम्हीच उलट दुःख धरणाला अशा लोकांना उलट आम्हीच सरळ करतो इथं काय दहशतवादी आहेत का इथं काय दहशतवादी आहे कोणी इथं कुणी येऊ शकतं कुणी जाऊ शकतं कुणीही जा कुणाला ना नसते यायला इथं सगळा देश येऊन गेला इथं चांगली गोष्ट आहे ना समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं हो, एवढंच आमचं म्हणणं आहे मध्यस्थी आशिकरावजी चव्हाण साहेबांनी करावी कानखिण कुणी करावी आमचे काय ना असण्याचं काही कारण आहे आमच्या गरिबाच्या लेकराचा आरक्षणाचा प्रश्न सुटावा एवढाच आमचा उद्देश बाकी काय उद्देश नाही

हे देवेंद्र फडणवीसने बघायला पाहिजे एखाद्याचं लेकराचं जीव जाऊ नये वाटू होऊ नये हे देवेंद्र फडणवीसने बघितलं पाहिजे त्याचं काम आहे हे करणं नुसते मराठ्यांचे हाल हाल करून मारणं ही जबाबदारी नाही आहे मुख्यमंत्र्यांची त्यांच्या शरीराला जीवाला धोका होऊ नये ही पण जबाबदारी आणि मी पण आज आव्हान करणार आहे माझ्या शरीराचं वाटलो झालं तुमच्या करू नका सगळ्यांनी उपस्थित सोडा तहसीलदार मार्फत मनोज जहांगीर पाटील यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला तहसीलदार वगैरे किंवा अजित पवार यांचे सरकारच्या माध्यमातून कोणी शिष्टमंडळ तुम्हाला येऊन भेटलं का तुमच्या मागण्याबाबत काय म्हणे अजित पवार असे म्हटले की त्यांनी तहसीलदारच्या मार्फत आमचे एक शिष्टमंडळ पाठवलं होतं जहांगीर पाटलासोबत चर्चा करायला मग गव्हा लोकांना गेलं का पडलेलं शिष्टमंडळ कुठे अजित दादा एवढ्या मोठ्या माणसाने असं बोलावं तहसीलदार पाठवलं आणि याला पाठवलं काय काय बोलाव असल्या सल्दरला पाटील जय सामंत म्हणाले पाटील दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलंय टिकणारा श्वासाला आरक्षण दिलंय जरा पाटलाचे काही गैरसमज असेल तर त्याने समोर यावं सरकारसोबत चर्चा करा समोरच आहे मा ना मागून वॉर्निंग करीत मी दहा टक्के ना दिलं म्हणजे पाठीत खंजीर खूपच ना म्हणते नाही करीत ना समोरच आहे ना काय समोरच आहे ना

करण्यात यावं कारण की त्यांना जिथं जे आरोपी आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात सुविधा मिळत आहे असा आरोप केलेला आहे सर सरकारच्या मनात काय कळू द्या ना सोडून द्यायची आहेत का जेलमध्ये साडवायची आहेत काय मुख्यमंत्र्याच्या मनात काय कळू द्या ना थोडं मुख्यमंत्र्याच्या मनात काय गुंडगिरी संपवायची का वाढवायची रक्तातील साखरेचं प्रमाण कमी झालेलं आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे सरकारकडून काही संपर्क झालेला आहे का आणि आता तुमची तब्येत कशी आहे